जय शिवराय मित्रांनो, मी swapnil patil आणि आपण वाचतोय अनंत तिबिले लिखित गरुडझेप ही ऐतिहासिक कादंबरी. आज आपण वाचणार आहोत भाग 14वा आणि आपल्या कथेचे निवेदक असणार आहेत मिर्झाराजे जयसिंग. शिवा येणारी केवळ या कल्पनेनेच आमचे सैन्य धास्तावलेले होते. शिवाबद्दलच्या अनेक अद्भुत कथा आमच्या सैनिकात बोलल्या जात होत्या, आमच्याही कानावर त्या येत होत्या आणि का कुणास ठाऊक आमचंही मन धास्तावलं होतं. एक अनामिक भीती आमच्याही मनात घर करून राहिली होती. तसं पाहिलं तर आम्ही एकाच वेळी दोन चिंतांनी ग्रासून गेलो होतो. कारण शिवाला आम्ही अभय दिले होते. कोणत्याही परिस्थितीत ही भेट शिवाच्या केसालाही धक्का न लागता पार पडेल असे अभय दिले होते आम्ही त्याला. शिवाय आमची दुसरी चिंता होती ती म्हणजे ही भेट यशस्वी व्हावी, आम्हाला हवे ते सापडावे. शिवाने विनाशर्त माफी मागून आपला मुलूख आमच्या कब्जात देऊन मोगली चाकरी पत्करावी. आम्हाला या दोन्ही गोष्टी साधावयाच्या होत्या. शिवाय शिवावर दडपण आणण्यासाठी आम्ही भेटीच्या दिवशीच दिलेरला सुलतान ढवा करण्याचा आदेश दिला होता. अर्थात दिलेर आपल्या कामात यशस्वी होईल याबद्दल आम्हाला बिलकुल शंका नव्हती. मराठे बेसावध असतानाच हा हल्ला होणार होता, म्हणजेच मराठ्यांना सावरायलाही संधी मिळणार नव्हती. पण आमचा हा अंदाज सपशेल फोल ठरला. शिवा आमच्याही पेक्षा धूर्त निघाला. त्यानेही आमच्या आधी एल्गाराची तयारी केल्याचं आम्हाला फार उशिरा समजलं. आमच्या इशाऱ्यावर हुकूम दिलेर ससैन्य पुरंदरच्या सरदरवाजावर तुटून पडला आणि अकस्मात सरदरवाजातून ढाल फिरंग हाती घेतलेले मुरारबाजी आपल्या 700 मावळ्यांसह दिलेरवर तुटून पडले. हा हल्ला एवढा अचानक झाला होता की दिलेरचे 5000 पठाण मराठ्यांच्या 700 सैन्यबळाने हबकून गेले. एवढंच नव्हे तर मराठ्यांनी एवढ्या जोराची कापाकापी केली की बघता बघता दिलेरचे 500 पठाण मारले गेले. शिवाय किरतचे असंख्य सैनिक जखमी तर काही ठारही झाले. मुरारबाजीचा रणावेश पाहून दिलेर चकित झाला होता. तो मोठ्या आवेशाने मोगलांची दाणादाण उडवीत देवडीच्या दिशेने पुढे सरकत होते. त्यांच्या समवेत फक्त 60 लोक होते. मुरारबाजीचा जोर एवढा जबरदस्त होता की मोगल हरले. स्वतः दिलेर देवडी सोडून माघारा परतला. स्वतःला पराक्रमी समजणाऱ्या दिलेरलाही मुरारबाजी आवरेनात. त्याने तोफखाना, तिरंदाज, बर्चा व आड हत्यारी 1000 सैन्य मुरारबाजीला आवरण्यासाठी पुढे केले. आम्हाला आमचीच शरम वाटली. केवळ 60 मावळ्यांना अडविण्यासाठी 1000चं सैन्य हा आमचा पराभव होता.
स्वतः दिलेरला लांछनास्पद होता. त्याच्यातील पराक्रमाला माती मोल ठरविणारा होता आणि आमच्या कर्तृत्वाला कलंक लावणारा होता. आम्ही स्वतःला धूर्त समजत होतो, राजकारण धुरंधर समजत होतो आणि त्यामुळेच ऐन भेटीच्या प्रसंगी पुरंदरावर सुलतान ढवा करून शिवाला नामोहरम करण्याचा आम्ही बेत केला होता. त्याप्रमाणे दिलेर आणि स्वपुत्र किरतसिंहाला तशा सूचनाही केल्या होत्या आणि ठरल्याप्रमाणे सुलतान ढवा झालाही होता. पण मुरारबाजीसारखा पराक्रमी वीर केवळ 60 जणांच्या पाठबळावर आधीच तयारीत उभा होता. त्याने आमचा सुलतान ढवा परतवून लावून आमचा धूर्तपणा आणि राजकारणातील नैपुण्याला सुरुंग लावला होता. दिलेरचे 500 पठाण आणि किरतचे अनेक सैनिक कापले गेले होते, कित्येक जखमी झाले होते. आणि शिवा शिवा आमच्याही पेक्षा सरस आहे, धूर्त आहे आणि माणसं सर्वार्थाने पराक्रमी आहेत. शिवाला शह देणे, त्याचा मुलूख जिंकणं, त्याला जेरीस आणणं तेवढं सोपं नाही याची आम्हाला त्याच वेळी जाणीव झाली होती आणि आमची गर्दन शर्मेने झुकली होती. मुरारबाजीचा रणावेश आगळाच होता. हातात समशेर घेऊन गनिमांना कापत सुटलेला मुरारबाजी म्हणजे क्रोधायमान होऊन तांडव नृत्य करणाऱ्या साक्षात श्री शंकरासारखा भासत होता. त्याच्या त्या रणावेशाने चकित झालेला हिंदू द्वेष्टा दिलेरही नकळत उद्गारला होता, मर्दानी शिपाई. आणि त्याने त्याला आमिषही दाखवण्याचा प्रयत्न केला होता. तो म्हणाला होता, कौल माग म्हणजे तुला नावाजतो. <laughs> दिलेर यवन होता. प्रलोभनांना बळी पडणं या यवनांचा स्थायी भाव होता. वतन, इनाम, द्रव्य, स्त्री आणि मदिरा यासाठी निष्ठा पायदळी तुडवायलाही त्यांची तयारी होती. म्हणूनच त्याने आपल्या मापाने मुरारबाजीला मोजले. पण मुरारबाजी शिवाचा माणूस होता. तो दिलेरच्या प्रलोभनाला भाळला नाही. म्हणाला, तुझा कौल म्हणजे काय? अरे आम्ही शिवाजीराजाचं शिपाई, कौल त्यानी द्यावा, तुझा कौल कोण घेतोय? आणि कसं तरी एवढंच उद्गारून समशेर उगारून त्वेषाने तो दिलेरवर धावून गेला. दिलेरही सावध होता, मात्र समशेरीने त्याच्याशी दोन हात करण्याचं साहस त्याला झालं नाही. त्याने दुरूनच आपला तीर कमठा ताणला आणि तीर सोडला. मुरारबाजीसारखा पराक्रमी वीर तीर संधानाने विद्ध होऊन जमिनीवर कोसळला. मुरारबाजी पडला आणि काहीसा निश्चिंत झालेला दिलेर नकळतच उद्गारला, असा शिपाई खुदानेच पैदा केला होता. नेता पडला, त्याच्यासोबत मागून आलेले 300 मावळेही पडले. तरीही मराठ्यांचा प्रतिकार थांबला नाही. उरलेले 400 मावळे माघार घेऊन गडावर गेले आणि त्यांनी तिथूनच दिलेरशी जिद्दीने झुंज मांडली.
त्यांनी जाता जाता दिलेरला एवढेच ओरडून सांगितले, दिलेर खान, अरे स्वतःला पराक्रमी समजतोस तू, पण वीराशी कसं लढायचं एवढं साधा रिवाजही तू पाळू नयेस, ही शर्मेची बाब आहे. अरे शौर्यच गाजवायचं होतं तर मुरारबाजीशी समशेर का लढला नाहीस? दूर उभं राहून तीर कमठ्यानं एका सिंहाचं संधान करण्याचं महत् पाप केलास तू. अरे मराठी माणूस तुला कधीच क्षमा करणार नाही. तुला काय वाटलं, मुरारबाजी पडलं म्हणजे गड हाती आला वय? अरे येड्या, आमच्यातला प्रत्येक जण मुरारबाजी आहे. त्यातील प्रत्येक जण जो पवेत पडत नाही तोपर्यंत गड तुझ्या हाती येणं शक्य नाही. मराठ्यांच्या या आवाहनाने आधीच हादरलेले मोगल आणखीनच धास्तावले. तशी दिलेरने आपल्या मस्तकावरील पगडी बाजूला केली आणि तो म्हणाला, गड घेईन तेव्हाच पुन्हा मस्तकावर पगडी ठेवीन. आणि त्याने सरदरवाजावर हल्ला केला. सरदरवाजा पडला. मराठे आता बिनीचा दरवाजा झुंजू लागले. युद्धाचे समग्र वृत्त हेजीब आमच्या कानावर घालत होते आणि आमची गर्दन शर्मेने अधिकाधिक झुकत चालली होती. त्याच वेळी आमच्या शामियानात एका हेजिबाने प्रवेश केला. गड हाती आला? आम्ही उत्सुकतेने विचारले, कारण शिवा येण्यापूर्वी पुरंदरावर मुघली निशाण फडकवावे अशी आमची इच्छा होती. नाही हुजूर, त्याने जवाब दिला. मग का आला आहेस इथं? खबर द्यायला. कसली? शिवाजीराजे ठरल्याप्रमाणे आल्याची. क्या? आम्ही केवढ्यांदा तरी ओरडलो. त्याच वेळी शिवाचे वकील अदबीने शामियानात आले. म्हणाले, हुजूर, महाराज ठरल्याप्रमाणे आणि दिल्या शर्तीनुसार आपल्या भेटीस आले आहेत. त्यांच्यासोबत फक्त 6 ब्राह्मण मुत्सद्दी व पालखीचे कहर भोई तेवढेच आहेत. तीच खबर द्यायला आम्ही पुढे आलो आहोत. महाराजांच्या समवेत मोगल ठाणेदार सरफराज खानही आहेत. शिवा येण्याआधी पुरंदरावर मोगली निशाण लावण्याचे आमचे स्वप्न अपुरेच राहिले. आम्ही जड अंतःकरणानेच उदयराज मुन्शी व उग्रसेन कछवा यांना शिवाला सामोरं जाण्याची आज्ञा केली. त्यांना बजावले, राजे आपल्या ताब्यातील सर्व किल्ले आमच्या ताब्यात देण्याच्या तयारीत असतील तरच त्यांनी पुढे यावे, अन्यथा ते तेथूनच परत जाऊ शकतात. आमच्या मनातला क्षोभ हा अशा तऱ्हेने प्रकट झाला होता. पण त्यावेळी आमच्या हे ध्यानी आले नव्हते की आपण आपल्या क्षोभातून शिवाचे किल्ले हस्तगत करायला असमर्थ आहोत, तेव्हा त्याने ते तसेच द्यावे हे सुचवित आहोत. शिवाही धूर्तच होता. त्याचाही निरोप आला, आम्ही आता मोगलांची चाकरी पत्करली आहे, त्यामुळे माझे अनेक किल्ले मोगल साम्राज्यास देण्यास मी तयार आहे. मनी एवढं क्षोभ धुमसत असतानाही शिवाची भेट घेणं टाळणं आता आम्हाला अशक्य होतं. आम्ही अनुज्ञा दिली. आमच्या राजपूत सैनिकांच्या देखरेखीखाली शिवा आमच्या छावणीकडे येऊ लागला. तो पालखीत होता आणि त्याला पाहण्यासाठी आमच्या सैन्याने दुतर्फा गर्दी केलेली होती.
प्रत्येकाच्या नजरेत भय होतं, धास्ती होती, कुतूहल होतं व शिवाबद्दलचा अभिमानही होता. आम्हाला मनापासून शिवाचा हेवा करावासा वाटू लागला. शिवाची पालखी शामियानापाशी आल्याची खबर जासुदाने दिली. आम्ही आमच्या लष्कराचा बक्षी जानी बेग याला शिवाला आत आणण्याची आज्ञा केली. जानी बेग समवेतच शिवा आत आला. आम्ही शिवाकडे पाहतच राहिलो. मध्यम उंची, भरलेला शरीर बांधा, रुंद खांदे, गौर रंग, उभट चेहरा, समसरीच्या पात्यागत सरळ धारदार नाक, ओठावरचं मिस्किल हसू आणि तेजस्वी तितकीच धारदार नजर. त्याचा पोशाखही साधाच होता. शुभ्र सुरवार, त्यावर शुभ्र रंगाचा अंगरखा, मस्तकावर जिरे टोप नि गळ्यात एक टपोऱ्या शुभ्र मोत्याची माला. त्याने कमरेला शेला बांधलेला होता आणि जोडीला होती म्यानात दडलेली समशेर. आम्ही बळेबळेच मुखावर हसू आणले. दोन्ही भाऊ पसरून म्हणालो, यावे यावे राजे यावे. शिवाही हसतमुखाने आणि निश्चिंतपणाने पुढे झाला. आम्ही त्याला आलिंगन दिले आणि मग आमच्या जवळच्याच आसनावर बसविले. आम्ही शिवाला अशा ठिकाणी बसवले होते की तेथून त्याला पुरंदरावर चाललेले रणकंदन स्पष्ट दिसावे, त्याचा त्याच्यावर परिणाम व्हावा आणि मग त्याने धास्तावून आमची प्रत्येक गोष्ट मान्य करावी. शिवाही या धुमश्चक्रीकडे एकटक पाहत होता. मात्र त्याच्या मुद्रेवरून त्याच्या अंतरंगाचा पत्ता लागणे अशक्य होते, कारण त्याचा चेहरा निर्विकार होता. मिर्झा राजे, शिवानेच हाक मारली. बोला राजे, हे रणकंदन कशासाठी सुरू आहे? राजे, आम्हाला पुरंदर हवा आहे हे तुम्ही जाणताच, पण जिथं आम्हीच तुमचे होतो तिथं पुरंदर कोण्या परक्याचं आहे आणि त्यासाठी रणकंदन करायला हवं असं तुम्हाला वाटलं तरी कसं? शिवाचा सवाल सडेतोड होता. आमच्यापाशी त्याचं उत्तरच नव्हतं. आपण आमच्याकडे पुरंदर मागितला होता? मागितला असता तर तो तुम्ही दिला असता? जे मोगलांचंच आहे ते मोगलांना द्यावयास आम्ही मुळीच हरकत घेतली नसती मिर्झा राजे. या रणकंदनात नाहक असंख्य माणसं मारली गेली आहेत, त्यात आमचे मुरारबाजीही आहेत. आम्हाला दुःख वाटतं ते याचंच. हे जे घडलं ते व्यर्थच घडलं. शिवाच्या या गोड बोलण्याला आम्ही फसलो नाही. पुरंदरकडे अंगुली निर्देश करीत आम्ही छदमी स्वरात म्हणालो, <laughs> राजे, पुरंदर तर आमच्या शाही बहादूर सैनिकांनी जवळजवळ जिंकलाच आहे. थोड्याच वेळात आमचे सैनिक काफरांना कापून काढतील. आम्ही फत्ते पाहू. बादशहाला तुम्हाला नजराणा द्यायचा असेल तर तुमच्यापाशी आणखीन अनेक किल्ले आहेत.
मिर्झा राजे, आम्ही ते मोगलांना देण्याची केव्हाच तयारी केली आहे. कृपा करून आपण हा मानव संहार थांबवा, हे युद्ध रोखा, वृथा हानी वाचवा. शिवा काकुळतीला आल्याची जाणीव आम्हाला झाली. आम्ही तुरंत गाजी बेग सोबत दिलेर किरतला निरोप पाठविला. शिवा आमच्या सुदैवाने आणि इच्छेप्रमाणे रस्त्यावर आला असल्याने गडावरील त्याच्या लोकांना अमान द्या, त्यांना यापुढे त्रास देऊ नये. म्हणजे जे गडाबाहेर येतील व आपले लोक गड आपल्या कब्जात घेतील. आज्ञेप्रमाणे तुरंत इंतजाम करावा. गाजी बेग समवेत शिवाने आपला एक माणूस गडावर पाठविला. त्याच्याबरोबर गड आमच्या ताब्यात देण्याची आज्ञा केली. युद्ध थांबले, गड आमच्या ताब्यात आला. आम्ही खुशीने शिवाला खाना दिला आणि भोजनोत्तर सलुख्याची बोलणी सुरू केली. आमच्या वतीने सुरतसिंह कछवाह व उदयराज मुन्शी शिवाशी चर्चा करू लागले. राजांनी आपले सारे गड मोगलांच्या ताब्यात द्यावेत, उदयराज मुन्शीने सुरुवात केली. नामुमकिन आहे हे. सारे गड देऊन आम्ही निराधार बनून रस्त्यावर यावे अशी मिर्झाराजांची इच्छा आहे काय? तसेच असेल तर दिल्या वचनाप्रमाणे आपण आम्हा जाऊ द्यावे. याचा अर्थ राजांना सलूक नको आहे? मुळीच नाही. सळूक नको असता तर आम्ही इथपर्यंत आलोच नसतो. मोगलांकडे लक्षावधी सैन्य असले तरी आमच्याकडे 50-50 गडकोट आहेत. एका पुरंदरसाठी शाही फौजेला किती तोशीश पडली हे मिर्झाराजे जाणतातच. तेव्हा त्याच पद्धतीने मोगलांना आमचे गडकोट हवे असतील तर त्यांनी तो मार्ग अवश्य अवलंबावा. मात्र आमच्याकडे सगळ्या गडकोटांची मागणी करू नये. आम्हालाही सत्व आहे, स्वाभिमान आहे, आमचंही अस्तित्व आहे. आमच्यावरील आमच्या रयतेचं भवितव्य निर्धार आहे. या सर्व गोष्टींचा विचार करता मिर्झाराजांची शर्त मंजूर करणं नामुमकिन आहे आम्हाला. राजे, भवितव्याचा विचार करून ही जिद्द सोडा. अशक्य, अगदीच अशक्य. भवितव्याचा विचार करूनच आम्ही ही शर्त नामंजूर करीत आहोत. मात्र एक, मिर्झा राजे शहानुभूतीने विचार करणार असतील तर त्यांच्या आज्ञेला मान देऊन आम्ही आमच्यातले काही किल्ले आपल्या स्वाधीन करण्यास तयार आहोत. आपल्याकडे एकूण 35 गडकोट आहेत. हो, आपण स्वतःसाठी त्यातील एक राजगड ठेवावा. नामुमकिन. तेवढ्याने आम्हाला आमचा स्वतःचा खर्चही भागवता यायचा नाही. मग आपली इच्छा काय आहे? आम्ही आमच्याकडे लहान मोठे 12 किल्ले, त्यात राजगडही असेल, आमच्याकडे तो ठेवू. त्यामुळे आम्हाला 1 लक्ष होण्याचं उत्पन्न मिळेल. आम्ही त्यात आमचा खर्च भागवू शकू. उरलेले 23 किल्ले आम्ही मिर्झा राजांच्या स्वाधीन करायला तयार आहोत. त्यामुळे त्यांना 4 लक्ष होणांचा महसूल गोळा होईल. कबूल, कबूल. मात्र जे गडकोट आपल्याकडे राहतील ती पातशहाची मेहरबानी म्हणूनच राहतील. शिवाय या सलुखाने यापुढे राजांना पातशाहीचीच चाकरी करावी लागेल.
आमची ही शर्त मात्र शिवाने मान्य केली नाही. तो काहीशा अपराधी स्वरात म्हणाला, दुर्दैवानं आम्ही काही काळ अदूरदर्शीपणाचा वर्ताव केला आहे. साहजिकच पातशहास तोंड दाखवण्याचे साहस आमच्यात नाही. तेव्हा आमच्या चिरंजीवास शाही चाकरीत घ्यावे, त्यांना 5000 मनसब मिळावी. हा तुमच्या चिरंजीवांचा प्रश्न झाला. तुमच्याबद्दल काय? आम्ही यापुढे शाही फरमानाची अवज्ञा करणार नाही. दख्खनमधील स्वाऱ्यांमध्ये आम्ही शाही सैन्याला हमेशा मदत करू. आमच्यावर सोपवलेली जिम्मेदारी आम्ही जबाबदारीनं पार पाडू. आम्हाला हे मंजूर आहे. आमची आणखी एक इच्छा आहे. राजाने ती जरूर सांगावी. 4 लक्ष होन वसुलीचा विजापुरी तळकोकणाचा मुलूख आमच्याकडे आहे. याशिवाय 9 लक्ष होन वसुलाचे आणखीन काही बालाघाटी महाल पातशहाने आमच्या सुपूर्द करावेत आणि तसे शाही फरमान आम्हाकडे द्यावे. त्यात पातशहाने स्पष्टपणे नमूद करावे की जेव्हा जेव्हा विजापूरवर शाही आक्रमण होईल तेव्हा उपरोक्त तालुके आम्हाला बहाल करण्यात येतील. पातशहाने आम्हास असे फरमान दिल्यास आम्ही पातशाही खजिन्यात दर साल 3 लक्ष होन याप्रमाणे एकूण 40 लक्ष होन खंडणी भरण्यास तयार आहोत. आम्ही यावर जरूर विचार करू, आम्ही सांगितले आणि तहाची बोलणी संपली. त्यानंतर शिवाचींनी आमच्या बऱ्याच वेळा वाटाघाटी झाल्या. शिवाचं बोलणं, त्याचा विचार, त्याचा स्वधर्माभिमान, त्याचं व्यक्तिमत्व याने आम्ही खरंच भारावून गेलो होतो. त्याच्या पदरी असलेल्या पराक्रमी माणसांचा आम्हाला हेवाही वाटू लागला होता. शिवाने ही माणसं कुठून पैदा केली, त्यांना कसं शिक्षण दिलं, त्यांची श्रद्धा कशी मिळवली, हे कोढं आम्हाला काही केल्या उलगडेना. एक दिवस शिवाच आम्हाला म्हणाला, सलुखाची बोलणी आधीच व्हायला हवी होती. का? त्याला काही वजह आहे का? हो. कोणती? मुरारबाजी. आम्ही मुरारबाजीचा पराक्रम ऐकला होता. आम्ही लगेचच हाक मारली, राजे. बोला मिर्झा राजे, मुरारबाजीसारखी माणसं तुम्ही कुठून पैदा केलीत? या मातीतून. ही मातीच तशी आहे, रत्नांची खाण. म्हणूनच तर एक अनमोल रत्न गमावल्याचं दुःख आम्हाला होतं आहे. मुरारबाजी जायला नको होते. आम्ही काहीच बोललो नाही. आमच्या गाठीभेटी वाढू लागल्या तसा का कोण जाणे दिलेर चिडला. त्याच्या मनात काही अशंकाही निर्माण झाल्या. शिवा आणि आम्ही राजपूत असल्यामुळेच की काय त्याला आमचा संशय येऊ लागला. आम्हाला हे आमच्याच लोकांकडून समजले. आम्ही तुरंत शिवालाच विश्वासात घेतले. राजे. बोला मिर्झा राजे. आपण राजपूत, यात शंकाच नाही. सलुखाच्या गोष्टी तुमच्या आणि आमच्यातच झाल्या. हो, वास्तविक सलुख्याच्या गोष्टीच्या वेळी आम्ही दिलेरला आमच्यात घ्यायला हवे होते. का? दिलेरचा काही गैरसमज झालाय का? ती शक्यता कमी, कारण दिलेर जरी या मोहिमेत आमच्या आज्ञेत होता तरी सुद्धा आम्हा दोघात खाशी दोस्ती आहे. तो आमच्याबद्दल गैरसमज करून घेणार नाही.
मग त्याचं एक यश आम्ही त्याच्यापासून हिरावून घेतलं आहे. ते कोणतं? पुरंदर जिंकण्याचं. त्यासाठी त्याने मस्तकावरील पगडी बाजूला केली होती. पण सलूक झाला आणि युद्ध थांबलं आणि तो नाराज झाला. मग ही नाराजी आम्ही त्याची भेट घेऊन घालवू शकू? हा, आम्ही तेच सुचवणार होतो तुम्हास. आमची तयारी आहे, आम्ही उद्याच त्यांना भेटतो आहोत. आणि ठरल्याप्रमाणे शिवा दिलेरला भेटला. दिलेरची नाराजी संपली. त्यानेही शिवाचा सन्मान केला. आता आम्ही शिवाला तहात ठरल्याप्रमाणे किल्ले आमच्या स्वाधीन करण्यास सांगितले. शिवाने ते आमच्या स्वाधीन केले. प्रथम रोहिडा मिळाला. आम्ही तो इंद्रमण मुंदेलाच्या सुपूर्द केला. त्यानंतर लोहगड, विसापूरगड, तुंग आणि तिकोना शिवाने दिले. आम्ही ते कुबाद खान व हलाल खान यांच्या स्वाधीन केले. कोंढाणा शिवा राजगडला परत जाताना आमच्या चिरंजीवांच्या म्हणजे किरतसिंहाच्या हवाली करणार होता. अखेर सलुखावर शिक्कामोर्तब झाले. शिवाच्या इच्छेप्रमाणे त्याच्याकडे 1 लाख वसुलाचे 12 किल्ले ठेवण्यात आले. शिवाने बंडखोरी करू नये व मोगली मुलूक लुटू नये असे ठरवण्यात आले. दख्खनच्या सुभ्यात शाही कामगिरी निघालीच तर शिवाने मदत करावी असे ठरले. शिवपुत्र संभाजीला 5 हजारी बहाल करण्यात येईल, मात्र नेताजी पालकरास सदैव दख्खनच्या सुभेदाराच्या तैनातीत राहावे लागेल. विजापुरी तळकोकणातील 4 लाख होणाचा मुलूक व 5 लक्ष होणांचा विजापुरी बालघाटी मुलूक शिवाला बहाल केल्यास शिवाने त्या मोबदल्यात 40 लक्ष होन सालाना 3 लक्ष होणाप्रमाणे शाही खजिन्यात जमा करावे. तळकोकण व बालाघाटातील 23 किल्ले व त्याखालील 4 लक्ष होन वसुलीचा मुलूक शिवाजीकडून घेऊन मोगल साम्राज्यात जोडणार होता. सलूक झाला, पण त्याला शाही फरमान येऊन मान्यता प्राप्त झाल्याशिवाय त्या सलूखाला काहीच मोल नव्हतं आणि शाही फरमान यावयास किती वखूत लागेल याचाही भरोसा नव्हता. आणि तो पावे तो शिवाला अडकवून ठेवण्यात धोका होता, कारण शिवाने निघतानाच धूर्तपणाने आपल्या गडकोटांचा पुरेपूर बंदोबस्त केला होता आणि किल्लेदाराला बजावले होते. आपण लवकर परत आलो नाही तर मयत झालो असं समजून सगळ्यांनी सहकार्याने स्वराज्याची हिफाजत करावी. प्रसंग पडलाच तर जिद्दीने मोगलांशी मुकाबला करावा. आई भवानीचा कृपाप्रसाद आणि सह्याद्रीची पाठराखण तुमच्या पाठीशी आहे. मोगलच काय, असे लक्षावधी मोगल जरी दक्षिणेत उतरले तरी स्वराज्याला केसाचाही धक्का लागणार नव्हता. आणि आणि एकट्या पुरंदरावरील मारामारीने हे सिद्धही करून दिलं होतं. आम्हालाही यकीन झाला होता की शिवाकडील 35 गडकोट हासिल करायचे झाले तर आपल्याला आपली हयात पुरायची नाही. मुरारबाजीसारखा एखादा जरी मराठा वीर आडवा आला तरी आपल्या हजारभर सैनिकांना अणुमात्र पुढे सरकण्याचा मौका मिळायचा नाही. त्यामुळे हार तर पत्करावी लागेलच, पण फार मोठी हानीही पदरी येईल. आम्ही तुरंत फैसला केला. मोगलांचं हित शिवाला राजगडावर वेळेत जाऊ देणे यातच होतं. शिवा नेहमीप्रमाणे आमच्या भेटीला आला आणि आम्ही म्हणालो, राजे, जी मिर्झा राजे, सलुखाचा मसुदा आम्ही पातशाह सलामत यांच्याकडे धाडला आहे. आम्हास त्याची कल्पना आहे मिर्झा राजे. शाही फरमान यायला वखूत लागणार. हो, तेही खरंच. तेव्हा तुम्ही इथं अडकून पडण्यापरीस राजगडावर जाणं उचित होईल. आम्हीही तुम्हाला तेच सुचविणार होतो. मग केव्हा निघता? आपली अनुज्ञा पावेल त्यावेळी. आमची अनुज्ञा आहे. मग आम्ही उद्याच निघतो. जरूर निघा. आणि आम्ही राजांना निरोपाचे विडे दिले. शिवा छावणी सोडून दुसऱ्या दिवशी राजगडाच्या दिशेने निघून जाण्याची तयारी करू लागला. निरोप देतेवेळी आम्ही शिवाला एक हत्ती, 2 घोडे आपल्या वतीने नजर केले. त्यानंतर शिवा दाऊदला भेटला. त्यानेही निरोपाचे विडे दिले. किरतला संगे घेऊन शिवा निघाला. तो प्रथम कोंढाण्यावर गेला. त्याने ठरल्याप्रमाणे किरतला कोंढाणा दिला आणि मग त्याने राजगडाचा मार्ग धरला. त्यानंतर अवघ्या काही दिवसात किरत उग्रसेन समवेत 8 साल उमर असलेले शंभूराजेही आमच्या छावणीत पोहोचले. शिवा सलुखात ठरलेप्रमाणे शर्तीनुसार वागत होता. शंभूराजांच्या समवेत काही खोडदळ व पायदळही दिले होते. शिवाय शंभूराजे ज्या दिवशी छावणीत पोहोचतील त्याच दिवशी रोहिडा, लोहगड, विसापूरगड, तुंग, तिकोना हे किल्ले तर मोगलांच्या ताब्यात आलेच. शिवाय पुरंदर, वज्रगड, सिंहगड, नरदुर्ग, मार्गगड उर्फ आमा, माहुली, भंडारदुर्ग, तुळशीखुल, कोहोज, वसंतगड, मुरंजन, नंगगड, करमाळा, खीरदुर्ग, सोनगड, मानगड यांचाही ताबा मोगलांना मिळाला. कोंढाण्याजवळील कंतकडा व रुद्रमाळ यांच्याही किल्ल्या आम्ही आलमगीराकडे घालून दिल्या. शंभूराजांची व्यवस्था आम्ही आमच्या छावणीत, जिथं शिवाची राहण्याची व्यवस्था केली होती तिथंच केली होती. शिवा आपल्या मुत्सद्देगिरीच्या सापळ्यात पुरता अडकला होता. तो जेरीस आला होता. जे कित्येक सालात मुघल सेनेला शक्य झालं नसतं ते आम्ही केवळ काही दिवसात प्राप्त केलं होतं. मराठ्यांचा प्रचंड मुलूक, 23 गडकोट आमच्या ताब्यात आले होते. शिवा जरी मोगली चाकरी करण्यास तयार नव्हता तरीसुद्धा त्याच्या पुत्राने मोगली चाकरी पत्करली होती. तरीसुद्धा त्याच्या पुत्राने मोगली चाकरी पत्करली होती. शिवाय आम्ही तेवढ्याच धूर्तपणाने प्रतिशिवा समजणाऱ्या नेताजीस आमच्या कब्जात केले होते. आमचं बळ जोखून की काय शिवा सलुखाप्रमाणे वागला होता. आम्ही ओलीस म्हणून ठेवलेल्या शंभूराजांना तात्काळ मुक्त केले होते. आता आम्हाला शाही फरमानाची प्रतीक्षा होती.
आम्ही टाकोटाक आमच्या फत्तेची खबर आलमगीराला कळविली होती. सलूक बकरी ईदच्या दिवशी झाला आणि त्यानंतर 11 दिवसांनी येणाऱ्या गुलाबी ईदच्या दिवशी पातशहाच्या कानावर ही खबर पोहोचली. आम्ही पातशहाला खुश करण्यासाठी एक नजराणा पेश केला होता. पुरंदर जिंकण्यासाठी शाही खजिन्यातून 30,000चा खर्च झाला होता. तो आम्ही स्वतः आमच्याकडून परत केला होता. आणि हेजिबाने आणलेल्या खबरेनुसार शहेनशहाने दिल्लीभर शहाजने वाजवली. आम्हाला सप्तहजारी मनसब बहाल केली. शिवाय मानाचा पोशाख, सुवर्ण नक्षीचे काम केलेली एक समशेर व एक हत्ती बक्षीस दिला होता. दिलेरखानास 5,000 मिळाली होती. आमचा ज्येष्ठ पुत्र कुंवर रामसिंह याचेवरही शाही कृपा झाली. दाऊद खान, राजा रायसिंह, किरतसिंह, सुजानसिंह बुंदेला, तुर्कताज खान यांचाही औरंगजेबाने गौरव केला. आम्ही मोगल सत्तेचे पुरेपूर हित साधले होते. आणि पुढे.